दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी गावातील सासवे गल्ली येथे रविवारी दुपारी झालेल्या वादळ वाऱ्याच्या तडाख्यात कावेरी शिवानंद केत्री या महिलेच्या घरावरील पत्रे उडाले, तर झाड उन्मळून पडल्याने पालनपोषण करत असलेल्या म्हशीवर पडल्याने म्हैस जखमी झाली आहे. वादळ आणि प्रचंड पावसाने घरावरील पत्रे उडाले, तर घरात असलेले सर्व प्रापंचिक साहित्य वाहून गेल्याने ते सध्या दुसऱ्यांवर अवलंबून आहेत. काल झालेल्या भयानक पावसानंतर या पीडित वृद्धेने वस्तुस्थिती मांडली. दरम्यान राज्य शासनाच्या संबंधित विभागाकडून आपदग्रस्तांना तातडीने मदत पुरवावी अशी मागणी केली जात आहे.
सासवे, राहणार आहेरवाडी, सासवे गल्ली. पाऊस आला बाबा काल, कसला डेंजर पाऊस आला. सगळं एवढं पत्र उडून गेले, दोन तीन पत्र गवले नाही ती, दोन पिल्ली शेळ्याची मेले, म्हशीला पाठीत लागली. म्हैस तर म्हैस चारा खाईना, पाणी पिना, म्हैसला लई वरबडून गेले ती काट फिट. आणि खायला बी आम्हाला काय नाही, चारा पाणी सगळं उडून गेलं. आता का करावं बाबा? शेजारच्या घरात जाऊन त्यांनी बोलवून नेऊन चहा पाणी करून तिथं त्यांच्या घरात झोपलं बाबा. माझं गबाळ बी त्यांनीच घेऊन त्यांच्या घरात ठेवले. ती असली पत्र असंच ठेवून बसलो. तर ह्याच्या पुढं काय करावं बाबा? आणि काय तर आम्हाला पोटाला मदत करा. पत्र बी नाही ती, का बी नाही ती, दोन तीन पत्र उडून गेले ती. आणि असलं काय शेजारच्या माणसाने किती द्याते बाबा, देऊन देऊन तटल्यात माझं पोरगं बी मेली. एकूण ते एकच पोरगं होतं, नवरा बायको दोघंच आहो, मरायला टाकला बाबा. आम्हाला जगवा जरा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.